अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
चर्या शिरोमणी आचार्य श्री 108 विशुद्ध सागरजी महाराज यांचे आज ऐतिहासिक माणगाव नगरीत भव्य आणि दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित भाविकांना आशीर्वचन करताना आचार्य श्री म्हणाले, स्वर्ग, नर्क, ब्रह्मांड, मनुष्यामध्ये असं कोणतं स्थान नाही जिथे मृत्यू होत नाही. म्हणून आपल्या सुखासाठी दुसऱ्याला दुःख देण्याचा विचार करू नका. मृत्यू हा सगळ्यांना पाहून घेत असतो. प्रत्येक काम करण्यापूर्वी मृत्यूचा विचार करावा. भारतात असे काही लोक होऊन गेले, त्यांना असे वाटत होते की संपूर्ण देशावर आपला अधिकार असेल, परंतु त्यांचा त्यांच्या मृत्यूवरच अधिकार नव्हता. प्रत्येक मनुष्याची दृष्टी ही एकमेकांना आनंदी ठेवली पाहिजे, पण दुसऱ्याच्या आनंदासाठी तिसऱ्याचा आनंद नाहीसा करणे याला धर्म नाही म्हणत, असे प्रतिपादन अध्यात्मयोगी चर्या शिरोमणी आचार्य श्री 108 विशुद्ध सागरजी महाराज यांनी आपल्या प्रवचनातून केले. दरम्यान दुपारी 3 वाजता गुंपा येथून सहसंघास वाजत गाजत चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिरात आणण्यात आले. यावेळी गावातील मुख्य मार्गावरून मुनी संघाच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आली होती. त्याचबरोबर सर्व मंडळे, जैनेतर समाज, विविध संस्था यांच्या वतीने स्वागत कमान मोठ्या प्रमाणात उभ्या करण्यात आल्या होत्या. आज सकाळी 9 वाजता मुनी संघाचे माणगाव फाटा येथे आगमन झाले. यावेळी सरपंच राजू मगदूम यांच्या हस्ते पादपूजा करून मुनी संघाचे स्वागत करण्यात आले. या मुनी संघात शाहू कॉर्नर इथून रथ, घोडी, बैलजोडी, बँड बाजासह वाजत गाजत उद्योगपती राजू उर्फ रवींद्र पाटील यांच्या फार्म हाऊसवर नेण्यात आले. या कार्यक्रमास दिगंबर जैन समाज अध्यक्ष महावीर मगदूम, उद्योगपती राजू उर्फ रवींद्र पाटील, सरपंच राजू मगदूम, माजी सरपंच अनिल पाटील, माणगाव ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक के सुख के पीछे लाखों को दुख, ये नहीं हो सकता. वो सारथी से कहा कि रथ को मोड़ दीजिए, और रथ मोड़ करके जो जूनागढ़ की ओर जा रहा था वो गिरनार की ओर चल दिया. एक क्षण को रुक जाओ. कहाँ चली गई नारी की इच्छा, कहाँ चली गई इच्छाएं, कहाँ चली गई वासनाएं? सत्य ये है कि सत्य समझते ही वासनाएं विलीन हो जाती.